सांग सांग सये जरा, सांग सांग सये जरा, तुझ्या माहेराचा वास सतावतो आज मना, चिऊ काऊचा ग घास. सतावतो आज मना, चिऊ काऊचा ग घास. या पहिल्या सईला कुठेतरी तिचं माहेर आठवलं आणि ती बाजूवाल्या सईला विचारायला गेली, पण या बिचारीचं माहेरच नव्हतं, ती काय सांगणार. पण तरीही तिच्या आठवणी ती सांगायला सुरुवात करते. आता काय बोलते बघूया. पाठवणी पोर झाली, पाठवणी पोर झाली, माया बापाचा ग खोर. पाठवणी पोर झाली, माया बापाचा ग घोर. शेत सार विकून या उभा केला ग संसार. शेत सार विकून या उभा केला ग संसार. लिंब लोण उतरले, तन पिवळे पाहिले. लिंब लोण उतरले, तन पिवळे पाहिले. प्रपंच सुखाच्या ठाई धागे कोवळे राहिले. प्रपंच सुखाच्या ठाई धागे कोवळे राहिले. माझं माहेर कसं होतं बघ. न्हाणी घरा माठ होता, देव घरा पाठ होता, आडावरी राट होता, माहेराचा थाट होता, माहेराचा थाट होता. कधी सांज डोकावते, कधी सांज डोकावते, माझ्या मायेच्या अंगणी, पायातला चाळ गातो खेळ मांडून रिंगणी. पायातला चाळ गातो खेळ मांडून रिंगणी. दिव्यामंदी वात होती, रात राणी गात होती. पदरांच्या खोप्यामध्ये लिबकून रात होती. पदरांच्या खोप्यामंदी लिबकून रात होती. पहाटच्या पारा संग, पहाटच्या पारा संग बाप ओढतो ग फाळ. फाटलेल्या पदरात माये उघड कपाळ, माये उघड कपाळ. होती लाडाची लाडुली, होती लाडाची लाडुली, कधी एकाकी पडली. सुनसान माहेराने दशा माझी ही घडली. सुनसान माहेराने दशा माझी ही घडली. परतीच्या शिशिरात, परतीच्या शिशिरात झाली मनाची आबाळ, झाली मनाची आबाळ. आसवाने भिजलेली माहेराची पानघळ, आसवाने भिजलेली माहेराची पानघळ. हे सगळं जेव्हा झालं तेव्हा ती दुसरी सई जी ऐकत होती त्या सईला कळलं की हिचा प्रवास काय आहे. माहेर शाश्वत नसलेल्या माहेरवाशिणीनं काय करायचं, ती सई काय बोलते बघूया. नको सये मना लावू, नको सये मना लावू, माहेरची पानघळ. शोध तुझ्या बाहुल्यांचा, माझ्या घरात तुझा खेळ, माझ्या घरात तुझा खेळ, माझ्या घरात तुझा खेळ.